वेड्या सारखे प्रेम. मोनेराच्या मोहक राज्यात, जिथे जादू आणि प्रेम एकमेकांशी जोडलेले होते, फॅबिओला नावाची राजकुमारी तिथे राहत होती. ती दिसायला अतिशय सुंदर, मनाने उत्साही आणि तिचे हृदय खऱ्या प्रेमासाठी आसुसलेले होते.
ओह मारियाना, मी आज माझ्या स्वप्नात माझं खरं प्रेम शोधत होते. अशी व्यक्ती जी तुमच्या हृदयाची धडधड वाढवेल आणि नेहमी उत्साही राहील.
राजकुमारी, हे तुमची कसली अपेक्षा आहे? तुम्हाला अशा व्यक्तीची गरज आहे जी तुम्हाला आनंदी ठेवेल, तुमची धडधड वाढवेल अशी नाही. कारण शेवटी हा तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
अगं मारियाना, साध्या शांत प्रेमात मजा नाही. मला ना प्रेमात वेडं व्हायचंय, अगदी पूर्णपणे वेडं.
राजकुमारी, ईस्टर्न राज्यातील राजकुमार ड्रकोनच्या घटनेतून आपण काहीच शिकलो नाही का सांगा बघू?
राजकुमार ड्रकॉन हा चांगला माणूस नव्हता मारियाना. एका वाईट अनुभवाने तुम्ही प्रेमाला दोषी नाही ठरवू शकत.
प्रिन्स ड्रॅकोन आणि राजकुमारी फॅबिओला लग्न करणार होते. राज्यांना एकत्र करण्यासाठी त्यांच्या कुटुंबांनी त्यांची ओळख करून दिली. ड्रकोन हा शूर आणि साहसी होता. त्याच्या धाडसीपणाने त्याच्या राज्याला अनेक विजय मिळवून दिले आणि त्याचे साम्राज्य खूप उंचीवर नेले. पण जेव्हा खरी आव्हाने उभी राहिली तेव्हा त्यांचे नाते संकटात आले. अखेर त्यांच्या प्रेमाचे रोलकोस्टर घसरले. फॅबिओला आणि ड्रकोन एकमेकांना समजून घेण्यास असमर्थ ठरले. त्यांना समजले की ते एकमेकांपेक्षा वेगळे आहेत.
सगळे पुरुष सारखे नसतात मारियाना.
राजकुमारी, यात कोणाचाही दोष नसेल. कदाचित रोलकोस्टर प्रेमाची आशा करणे हा सर्वात चांगला पर्याय नाहीये.
ठीक आहे, सुरुवात करूया.
सेड्रिक, लगेचच चॅलेंजेस सुरू करा.
साहसी प्रेमाच्या शोधात राजकुमारी फॅबिओलाने तिच्या दावेदारांना काही चॅलेंजेस पार पाडण्यास सांगितले होते. पण राजकुमारी, सिंगिंग आणि डान्सिंग का सामील केले? खरं तर त्याची काय गरज आहे?
अगं, त्यात तर खरी मजा असते मारियाना. त्याने प्रेम रोमांचक आणि विलक्षण बनतं.
आह.
आपला पहिला स्पर्धक आहे सर हॅरॉल्ड.
लॉर्ड पर्सिवल त्यांचे कुकिंग स्किल दाखवणार आहेत.
ओ आह, काहीतरी जळतंय. आ, आ, आ.
<laughs>
बर, ते नक्कीच <clears throat> चवदार होतं. चला राजकुमार ट्रम्पकडे जाऊया, जो राजकुमारीसाठी गाणार आहे.
वाह, हे फारच रोमॅन्टिक आहे.
ला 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 ला.
बापरे, फारच लाऊड गातायत हे.
ओ
अरे रे, कुणीतरी जाऊन त्याला थांबवा.
ओ.
हो, थांबा, तो बेशुद्ध पडला का?
अरे रे, कुणीतरी त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जा.
आता आपल्या समोर येत आहे राजकुमार सीजे, जो राजकुमारीसाठी पुष्पगुच्छ बनवेल.
सीजे? नाव फारच वेगळं वाटतंय नाही?
राजकुमार सीजे वेगळा होता, लाजाळू आणि विचित्र. तो फुलांच्या ढिगाऱ्यात उभा राहिला. त्याला फॅबिओलासाठी एक सुंदर पुष्पगुच्छ तयार करण्याचे काम दिले होते. कसाबसा राजकुमार सीजेने एक वेगळे पुष्पगुच्छ तयार केले. त्याने मनापासून हसत मुखाने आणि छोट्याशा प्रेमळ भाषणाने ते सादर केले.
राजकुमारी, माझा विश्वास आहे की प्रेम हे मोठ्या गोष्टींमध्ये नाही, ते लहान क्षणांबद्दल आहे. एकमेकांसोबत हसणे आणि एकमेकांसाठी असणे, काहीही झाले तरी. मी परफेक्ट आहे असे नाही, पण मी नेहमीच प्रामाणिक राहीन आणि तुम्हाला आनंदी ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
जरी फॅबिओलाला राजकुमार सीजे आवडला असला तरीही तिचे मन रोमांच शोधत होते.
मला तुम्ही गोंधळलेल्या वाटताय राजकुमारी. आपण स्पर्धा थांबवून विश्रांती घ्यायची का?
होय मारियाना, तेच योग्य ठरेल. धन्यवाद.
सैनिक हो, पाहुण्यांच्या राहण्याची व्यवस्था करा आणि त्यांच्या सोयी सुविधांची खात्री करा. दुसऱ्या दिवशी सकाळी फॅबिओला उत्तर शोधण्यासाठी तयार होती. राजकुमार सीजे दयाळू होता, वेटर्सना मदत करत होता आणि मरियानासोबत हसत होता. तिला तो आवडला, पण तिचे मन शूर आणि रुबाबदार अशा कोणाला तरी शोधत होते.
राजकुमारी, तुम्हाला इथे बघून आनंद झाला. तुम्ही फार गोंधळलेल्या दिसताय.
माझा जोडीदार निवडण्यात मी गोंधळले, म्हणून मी मानसशास्त्रज्ञांना भेटणार आहे. तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता. राज्याचा दौरा केल्यासारखंच वाटेल.
खरंच, मला तुमच्या सायकिक्सला भेटायला आवडेल. राजकुमारी वेडी झाली आहे की काय? तिने निर्णय घेण्यासाठी इतरांवर विश्वास ठेवायला नको. मी तिचा नीट अभ्यास केलाय. तिचे नेतृत्व निर्दोष आहे आणि लोक तिचा आदर करतात. कधी कधी मार्गदर्शन घेणे चुकीचे नाही.
आता मी तो क्रिस्टल बॉल कुठं ठेवला होता? अरे हां, इथं आहे. अरे, काही हरकत नाही. आपण त्याऐवजी चहाची पाने वापरू शकतो.
हं? <laughs>
मला दिसतोय ड्रॅगन.
राजकुमारी ड्रॅगनशी लग्न करणार आहे?
नाही, थांबा. ते बदक आहे. कदाचित तुम्हाला एक शूर बदक भेटेल.
<clears throat> हे जरा अवघडच आहे.
<laughs> राजकुमारी, मला इथे एक लांब जीवनरेषा दिसते. तुम्ही दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगाल. ही रेष पाहताय? ही तुमच्या हृदयाची रेष आहे. तुमचं मन फार मोठं आहे राजकुमारी.
<clears throat> मोठे म्हणजे त्याचा काही त्रास तर नाही ना?
नाही, म्हणजे तुम्हाला नक्कीच चांगले माहीत असेल.
<laughs> ही रेष सांगते तुम्ही प्रवासाचा आनंद घ्याल. आणि या रेषेचा अर्थ असाय की तुम्हाला अनपेक्षित ठिकाणी प्रेम सापडेल, जसं तुमचं कपाट. काय? किंवा बेकरी.
हो, तो मी आहे. मला स्वयंपाक करायला आवडतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे. मी येथे एक वादळ बनवू शकतो. ते काय होतं?
<laughs>
म्हणजे असं इथे नाही का?
नाही.
ठीक आहे, तुमचंच नुकसान. तसंही अनोळखी लोकांच्या सांगण्यावर चालणाऱ्या राजकुमारीशी मला लग्न करायचं नाहीये.
मी राजकुमारी विरुद्ध एक शब्दही ऐकू शकत नाही. हो, सायकिक्सला भेटायला जाणारी राजकुमारी वेडी आहे असे म्हणणारे तुम्हीच होता नाही का? तू माझा अपमान करतोयस. मी एक राजकुमार आहे ज्याने अनेक युद्ध जिंकली आहेत. या तुझ्या गाण्याच्या तोंडून माझ्या विरुद्ध एक शब्द बोललास तर याद राख, तू मला बोलतोय, तुला तर मग अरे मी खरंच तू असं मी तुला.
मी तुला सोडणार नाही. असं कसं मला बोलू शकतो? अजिबात नाही सोडणार.
आणि राजपुत्र आपला पराक्रम दाखवण्यासाठी लढू लागले.
मरियाना, तू सैनिकांसोबत जा. मी राजकुमारीला या गोंधळापासून दूर नेतो.
मी काही करायला हवंय का?
नाही फॅबिओला, जेव्हा मोठी माणसं लहान मुलांसारखे वागतात तेव्हा त्यांना एकटं सोडणं आणि त्यांना शहाणपणा येण्याची वाट पाहणं चांगलं. चल, माझ्याकडे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
आपण जातोय कुठे पण?
या ठिकाणी एक ऐतिहासिक धबधबा आहे. मला तो सापडला. चल जाऊया.
फॅबिओलाला सीजेबद्दलच्या तिच्या भावना समजू शकल्या नाहीत. तो ना राजकुमार हॅरोल्डसारखा धिप्पाड होता, ना प्रिन्स ट्रायम्फसारखा गर्विष्ठ आणि निश्चितपणे ड्रकोनसारखा वीरही नव्हता. पण राजकुमार सीजेबद्दलच्या एका गोष्टीने तिच्या मनाला शांती दिली. हसत हसत ती या विलक्षण राजपुत्राच्या मागे जंगलात गेली. फॅबिओलाला तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता.
मी या धबधब्याबद्दल फक्त गोष्टीत ऐकलं होतं. तुला हा कसा काय सापडला?
ते एक रहस्यच आहे. कदाचित चहाच्या पानांनी ते उघड होईल.
<laughs>
<laughs> मी तुझ्याबद्दल खूप ऐकलंय फॅबिओला. तुझ्या नेतृत्वाने आणि साधेपणाने मला जिंकलंय. मला समजतंय की तू माझ्यासारख्या लाजाळू आणि विचित्र व्यक्तीपेक्षा एक धाडसी राजकुमार निवडशील, पण तरीही मला तुझा मित्र व्हायला आवडेल.
फॅबिओला हसली. काय हवंय ते तिला माहीत होतं.
राजकुमारी फॅबिओलाने त्यांची निवड केली आहे.
राणीसाहेबांना काय झालं? ते असे का वागतायत?
हो ना, मला पण असंच वाटतंय.
काही झालंय का त्यांना?
ते सहमत आहे.
मला कळत का नाहीये हे का असं करतायत?
किती छान ना. त्यांनी राजकुमार सीजेची निवड केली आहे. जर ते सहमत असतील तर ते लवकरात लवकर लग्न करतील. सीजेला त्याच्या नशिबावर विश्वास बसत नव्हता आणि इतरांनाही नाही.
काय? तो तुमच्या सन्मानासाठी लढलाही नाहीये?
माझ्या खऱ्या राजकुमाराला माहितीये माझा आत्मसन्मान इतका नाजूक नाही की त्याला जिंकण्यासाठी ताकद वापरावी लागेल.
<laughs>
मी नेहमी प्रेमात पडायचं स्वप्न पाहत होते, पण मला हे कळलंय की ते रोमांचक असलं तरी कायम नसतं. स्थिरता ही कायमस्वरूपी असते आणि तीच मला राजकुमार सीजेकडे आकर्षित करते. मला माझ्यापेक्षाही चांगलं समजून घेणाऱ्या व्यक्तीवर मला मनापासून प्रेम करायचंय.
सर्व राजकुमार नाराज होते, परंतु त्यांना राजकुमारीच्या निवडीचा आदर करावा लागला. राजकुमारी फॅबिओला आणि राजकुमार सीजे यांचे लग्न थाटामाटात झाले.
राजकुमारी, मला आशा आहे की मी तुमच्या ॲडव्हेंचरची तहान भागवू शकेन.
माझं ॲडव्हेंचर आधीच सुरू झालंय.
आपण बेकरीपासून सुरुवात केली पाहिजे, नाही का? <laughs>
<laughs>